आमच्याकडे एक म्हण अध्यक्ष महोदय, म्हणजे आमच्याकडे एक म्हण आहे, मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली. ही अवस्था आज FDAची झालेली आहे. म्हणजे पोलीस खातं जर कारवाई करतंय तर त्यांना मान्य नाही, ते झालं तर माझ्याच हातून झालं पाहिजे आणि यांच्याकडे मनुष्यबळ नाही. मी मागे ज्यावेळेस प्रश्न उठवला होता, 350 ऑफिसर्स पाहिजेत. म्हणजे खरं सांगायचं तर आता अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांच्या खूप मनात असेल ताई त्या अधिकाऱ्यावर कारवाई करायची. दुर्दैव असं आहे की त्यांच्याकडे चार्ज द्यायलाच माणसं नाहीयेत. म्हणजे अधिकारी बदमाश पण दुसरं कोणीच नाहीये, म्हणून त्या अधिकाऱ्याच्या जीवावरती कामकाज चालवावं लागतंय. ही अवस्था आहे. म्हणजे उत्तर पण किती डामाडोल आहे. हे मंत्री महोदय, मला तर आपण आपल्याकडे पाहिल्यानंतर आणि आपला वारसा पाहिल्यानंतर खरंच दुर्दैवी असं वाटतं की डिपार्टमेंट काही छापून देतंय आणि आपण कारवाई त्याच्यावरती सही करून पुढे आम्हाला या सभागृहाला चुकीची माहिती दिली जाते. हे आता उत्तरातच त्यांनी असं सांगितलेलं आहे. सद्यस्थिती दिनांक 12/7/2024 अधिसूचने अन्वये 20 जुलै 2024 पासून एक वर्षाकरिता राज्यात गुटखा, पान मसाला, सुगंधी तंबाखू, सुगंधित सुपारी व तत्सम पदार्थ उत्पादन, विक्री, वितरण, साठा, वाहतूक करण्यास प्रतिबंध घालण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, कालच्या माझ्या मतदारसंघातल्या किंवा माझ्या जिल्ह्यात ही पेपरची बातमी आहे, सकाळ वृत्ताची आहे. हे शासकीय दप्तराची अवस्था आहे. गव्हर्नमेंट ऑफिसेसमध्ये गेला आपण, सगळीकडे थुंकलंय. पान मसाला, गुटखा जर बंदी आहे गेल्या वर्षभरापासून, ते थुकतात कुठनं? हे थुकायला पान मसाला येतोच कुठनं? त्याचं कारण एकच आहे, हे आमचे ऍक्टर्स टीव्हीवरती जाहिरात करतात, उचे लोग उची पसंत. काय चाललंय काय अध्यक्ष महोदय? हे दुर्दैव असं आहे की याला आपण रोखतच नाहीये. आणि हे करत असताना या सगळ्याची परिस्थिती आज आमच्या, जसं ताईने मगाशी सांगितलं, युवा पिढीची अवस्था ही झालेली आहे. अध्यक्ष महोदय, आता तर आपल्याकडे सुगंधी सुपारी सुद्धा विक्रीला बंदी आहे वर्षभरासाठी. सर्रास चला माझ्याबरोबर आत्ता तपासणी करू आपण. या संपूर्ण विधान भवनामध्ये इतक्या तुम्हाला सुगंधी सुपारी, सुगंधी गुटखे, त्यानंतर सुगंधी काय तंबाखू मिळेल, त्याला माप राहणार नाही अध्यक्ष महोदय. म्हणजे जर आपल्या बुडाखालीच ही अवस्था आहे, या राज्यात काय होत असणार आहे अध्यक्ष महोदय? आपण जर पाहिलं, हे बघा, हे एक हे दोन वेगवेगळे उत्पादक आहे. विमल म्हणता काय जुबा केसरी, जे हिंदुत्ववादी आमचे सर्व कार्यकर्ते आहेत, ह्यांनी तर ह्यांची सगळी दालनं फोडून काढली पाहिजे. केसरी रंगाला बदनाम करतात ते. आज काय अवस्था चाललेली आहे, म्हणजे त्यात कणभर केसर नाहीये आणि आमच्या तरुण पिढीला सांगितलं जातं की त्या गुटख्यामध्ये केसर आहे. अरे त्या केसर गुटख्यापेक्षा स्वस्त आहे जर तुम्ही त्याचं व्हॅल्यू चेक केली तर. म्हणजे केसर खायचं असेल तर नुसतं केसर आमच्या पिढीला खायला दिलं तर ही कुपोषित बालकं तयार होणार नाहीत. आज शाळेमधली मुलं गुटखा खातात, शाळेमधल्या मुलांना, आणि काय एक सुगंधी सुपारी मिळते वेगळी, सुगंधी त्या ठिकाणी तंबाखू मिळते, आणि दोन्ही मिक्स केले की कार्यक्रम झाला, लगेच गुटखा तयार, खायला मोकळे. आणि आमचे एवढे मोठे मोठे ऍक्टर्स, अहो जर आपल्यावरती गुटख्याला बंदी होती, तंबाखूला बंदी होती, सुगंधी सुपारीला बंदी होती मागच्या वर्षभर, मग ह्या टीव्हीवरती ऍड चालल्याच कशा? या ऍड्सवरती कोण कारवाई करणार आहे? म्हणजे दुर्दैव असं आहे की एफडीएने एकतरी सूचना काढली का? अध्यक्ष महोदय, माझं मंत्री महोदयांना एक विचार नाही. म्हणजे मागच्या वेळेस मी ॲनोलॉग चीज पनीरचा प्रश्न ज्यावेळेस उठवला होता, उपमुख्यमंत्र्यांनी मला शब्द दिला होता, आम्ही बैठक लावू. बैठक झाली आणि बैठकीत असं ठरलं होतं की येणाऱ्या या अधिवेशनामध्ये ज्या पुरवण्या मागण्या आहे याच्यामध्ये 200 कोटी रुपयाची तरतूद ही एफडीए साठी केली जाईल, लॅबसाठी. आणि आता पुरवण्या मागण्या जर खोलून पाहिल्या तर माझं मंत्री महोदयांना विचार नाही, नेमकी ती 200 कोटीची तरतूद झाली का? तो शब्द मला दिला होता, सर्व सदस्यांना दिला होता. त्यानंतर 350 पदं आज एफडीए कडे आहेत, ती सगळी पदं भरायचा शब्द होता, ते भरले गेलेत का? अध्यक्ष महोदय, दुर्दैव असं आहे, परीक्षा होते, अधिकाऱ्यांचे निकाल लागलेले आहेत, पण अधिकाऱ्यांना हजर घेऊन यायला तयार नाही ते. कारण जर अधिकारी आला तर आमचे अधिकार कमी होतील. मोजून 100हून कमी अधिकारी आहेत ज्यांच्याकडे हे सगळे संपूर्ण राज्य चालवतात आहेत. इथे आपण कायदे करतो, तुम्हाला आम्हाला केराची टोपली हे अधिकारी दाखवतात. या अधिकाऱ्यांमुळे खरं तर आपलं सरकार बदनाम होत आहे. या अधिकाऱ्यांवरती आपण कडक कारवाई करणार आहात का? खरं तर केली पाहिजे, काही फरक पडत नाही. मंत्री महोदय, एखादी जागा रिक्त राहिली तर चालेल, पण आदर्श गेला पाहिजे, हा मेसेज गेला पाहिजे. स्ट्रॉंग मेसेज तुम्ही या सभागृहाच्या माध्यमातून द्या. माझी आपल्याला विनंती आहे की तात्काळ तुम्ही निलंबन करा. निलंबन जर लगेच करता येत नसेल तर काही दिवस त्यांना चार्जवरनं बाजूला काढा, त्यांना डिस्चार्ज द्या, काही दिवस सक्तीच्या रजेवर पाठवा. खूप गोष्टी आहेत करायच्या म्हणल्या तर आपल्याला एक मेसेज या सभागृहाच्या माध्यमातून राज्याला देणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की हे सगळं चालू आहे, म्हणजे तुम्ही माझ्याबरोबर 10 मिनिटं काढा, मी इथं तुम्हाला बऱ्याच जणांकडनं पान सुपारी घेऊन देतो, आणि जर इथं नसेल घ्यायचं तर बाहेर चला, मला आत्ताही पान सुपारी बाहेर मिळू शकते, पण दुर्दैव असं ती जर घेऊन आलं तर पहिली कारवाई माझ्यावर करतील की तुम्ही काय घेऊन आलेला आहेत. म्हणजे इथं कायदा ज्याला करायचंय भल्याचा कायदा नाही, म्हणजे ज्याला काम करायचंय, ज्याला चांगलं करायचंय त्याच्या विरुद्ध कायदा कसा वापरला जाऊ शकतो? म्हणजे आज पोलीस खातं काम करतंय तर पोलीस खात्याला अधिकार नाही म्हणतात. गुटखा फक्त एफडीए पकडू शकतं, पोलीस खात्याने फक्त मॉनिटर करायचं. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न जरी एफडीएचा असेल, 2च मिनिटं अध्यक्ष महोदय, आज वेळ आहे, आम्ही पाहिलेलं आहे अनेक लक्षवेधी चालतात, मी 4-5 स्पेसिफिक त्यामध्ये प्रश्न विचारलेले आहेत आणि 1, 2, 3 प्रश्न विचारतो, म्हणजे अनेक सदस्यांना बोलायचं आहे. जरी आमची संख्या आज मर्यादित असली तरी हा विषय खूप मोठा आहे, विषयाची व्याप्ती खूप मोठी आहे, त्यामुळे या विषयावर प्रत्येकाला बोलायचं याची मला जाणीव आहे अध्यक्ष महोदय.
स्पेसिफिक प्रश्न विचारा.
माझी मंत्री महोदयांना एक विचारणा आहे, जर मागच्या वर्षभर मंत्री महोदय हा जर GR आपण काढला होता, पान सुपारी सर्रास का विकली जाते? आज कुठल्याही भागात जा, कुठे मावा म्हणून ती पान सुपारी विकली जाते, कुठे थर्रा म्हणून ती विकली जाते, अशा वेगवेगळ्या ठिकाणी जर विक्री का होतीये याच्यावरती बंधनं काय? आणि जर तुम्हाला कारवाई करायची नसेल तर त्या पोलिसांकडे अधिकार द्या, ते पोलीस कारवाई करतील. आणि पोलीसही काही सोपा खेळ नाही अध्यक्ष महोदय. माझ्या जिल्ह्यामध्ये एक कर्डिले नावाचे सदग्रस्त आहेत, सदग्रस्त यासाठी म्हणतो कारण ते LCB मध्ये कॉन्स्टेबल आहेत आणि नंतर आता कुठल्या वेगळ्या आस्थापनेत असतील, पण एक कॉन्स्टेबल काही कोटीच्या घरात राहतो आणि त्याच्याविषयी कोणी बोललं तर लगेच कारवाई होते. अनेक अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी त्रास होतो, अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांना त्रास होतो. त्यामुळे जर एवढी मजल का येते तर ह्या कायद्यामध्ये कुठेतरी आपल्याला कडक अंमलबजावणी करावी लागणार आहे.
स्पेसिफिक प्रश्न विचारावे.
माझं मंत्री महोदयांना विचारणा आहे की जो मला शब्द दिला गेला होता या सभागृहाच्या माध्यमातून, आपल्या खात्याला या पुरवणी मागण्यामध्ये 200 कोटीची तरतूद झाली का? 350 अधिकारी जे भरायचे होते, रिक्त पदं होती, ही आपण भरली का? आणि भरली नसतील कारण त्याच्या परीक्षा झालेल्या आहेत, तर भरली नसेल तर आपण संबंधित अधिकाऱ्यावरती काय कारवाई करणार आहात का? आणि जी काही वस्तुस्थिती आहे जी ताईंनी मांडली, आपण अजूनही गोल गोल आम्हाला उत्तर दिलेलं आहे, अशी उत्तरं कृपया देऊ नका. त्या अधिकाऱ्याला काहीतरी करून आपण सक्तीच्या रजेवर काही दिवस पाठवा. जर कारवाई करायला वेळ लागत असेल तर त्याला सक्तीच्या रजेवर पाठवून त्या पाठवणार का, या दृष्टिकोनातनं मला आपल्याकडनं हे उत्तर अपेक्षित आहेत. आणि हे जे टीव्हीवरती ऍड चालू आहेत, ह्या ऍड्स तुमच्या अखत्यारीत येतात का? जर नसतील तर संबंधित खात्याला आपण कळवणार आहात का?
सन्माननीय पाचपुते साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मनुष्यबळ कमी होतं, लॅबची संख्या कमी आहे, तर मनुष्यबळ भरण्याच्या संदर्भातला जो काही विषय 2023पासनं पेंडिंग होता तो आताच आपण 189 लोकांना त्यांचे नियुक्ती आदेश 7 जूनला त्या ठिकाणी दिलेत. त्यांना आता प्रशिक्षणासाठी म्हणून 1-1.5 महिन्याचा कार्यकाळ लागणार आहे आणि आता जे काही 132 लोक कार्यरत आहेत हे असे एकूण 300 21 लोकांचा जो आस्थापना आहे तो परिपूर्ण झाल्यानंतर जी ही आता अवस्था आहे ही भविष्यात राहणारच नाही आहे आणि पोलीस स्वतंत्र जाण्याऐवजी प्रत्येकाबरोबर आपली माणसं त्या ठिकाणी देण्याची व्यवस्था केली जाईल. त्यामुळे हा विषय पुढे येणार नाही अशा पद्धतीचं मी आपल्याला आश्वासित करतो. 200 कोटी रुपयाच्या संदर्भात अगदी खरा आहे, उपमुख्यमंत्री अजितदादांनी आपल्याला कबूल केलं होतं. त्या पद्धतीनं चालू वेळेला आपल्याला त्यांनी 200 कोटीचं बजेट वितरित केलेलं नाही आहे, परंतु आपल्या ह्याच्या ज्या काही लॅब आहेत, 3 लॅबचं बांधकाम चालू आहे, ते अगदी प्रगतीपथावर आहे का ज्या आपल्याकडे आता 3 आहेत, अजून 3चं काम एकदमच प्रगतीत आहे. त्यातल्या नागपूरची आता आपण चालू करू शकतो, नाशिकचं काही काम बाकी आहे ते आपण करू शकतो, कोकणात आणि भविष्यात आपण भविष्यात म्हणजे लगेचच त्याची प्रस्ताव त्या ठिकाणी तयार करतोय का प्रत्येक रिजनला एक तरी स्वतःची लॅब असावी आणि इतर ज्या काही आपण खाजगी लॅबवर हे नमुने देत असतो त्याचंही वाढ करण्याच्या विचारात विभाग त्या ठिकाणी आला आहे. कारण जे आपण सांगितल्याप्रमाणे बरोबर आहे, सगळ्या ठिकाणी जर रोजच्या रोज आपण शॅम्पल घेतले तर मला वाटतंय तिथं ठेवायला जागा राहणार नाही, परंतु आपली यंत्रणा कमकुवत आहे ती आता परिपूर्ण केली का जे मी 189 लोकांचं सांगितलंय, नाही नाही म्हणजे तेवढं आपण आणून त्याचा निव्वळ जमा करून एक वर्षाच्या आत त्याचा रिपोर्टिंग आपल्याला त्याचं शॅम्पलचं रिपोर्टिंग करायचं असतं. त्यासाठीच आपण मनुष्यबळ नव्हतं तर आता मनुष्यबळ आपलं परिपूर्ण झालेलं आहे. प्रशिक्षण झाल्यानंतर सगळ्यांना त्या ठिकाणी त्या कामाला लावू आणि त्याला बंदोबस्त त्याचा करू.